मित्रांनो, म्हणणं वेगळं आणि सत्यात उतरवणं वेगळं असतं. 1982 साली पहिला मराठा आरक्षणाचा बळी ठरला स्वर्गीय अण्णासाहेब पाटील. दुसऱ्या दिवशीचा सूर्य उजाडला नाही आणि स्वतःच्या मस्तकामध्ये गोळी घालून घेतली. काकासाहेब कालेलकर आयोग नेहरूंच्या नेतृत्वाखाली 1953 साली स्थापन झाला. 55 ला तो अधिकृत झाला आणि नेहरूंच्या कार्यकाळात त्यानंतर कालेलकर आयोग. 2008 साली बापट आयोग आला आणि 2013 साली राणे समिती आली. भारतामध्ये मोदींची लाट असताना 2013ला सगळ्यात अगोदर आमची महाविकास आघाडीनं फसवणूक केली. 2013ला 21 दिवसात टेबलवरती अहवाल तयार केला आणि खोटा नाटा आरक्षण पहिल्यांदा देण्याचं पाप काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकारनं 2013ला केलं. खोट्या पद्धतीचं आरक्षण होतं. त्यावेळेस आम्ही सांगत होतो, हे कोर्टामध्ये टिकणार नाही आणि 2 महिन्यामध्ये ते आरक्षण उडालं. मित्रांनो, शरद पवार, काँग्रेस, राष्ट्रवादी ह्या लोकांना त्यावेळेस 2013 साली तुमची आमची बांधवांनो, कोटी ना कोटी मराठा बांधवाची पहिल्यांदा फसवणूक केली आणि ते आरक्षण टिकलं नाही. म्हणजे 2013-14ला मोदी लाट येते आणि आता मोदी लाटेच्या विरोधात आपण कसं सामोरे जायचं म्हणून खोटं आरक्षण देऊन पहिल्यांदा तुमची माझी फसवणूक केली. तेही आरक्षण रद्द झालं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस, शिवसेना बीजेपीचं सरकार आलं आणि 2016 साली आम्हाला वेगळा विशेष प्रवर्ग तयार करून आरक्षण दिल्या गेलं. मित्रांनो, भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलेल्या संविधानानुसार ST आणि SC ला 100% आरक्षण आहे. अनुसूचित जाती आणि जमाती, SC आणि STचं आरक्षण हे घटनादत्त आहे आणि SC ST ला आरक्षण हे 100% आहे.
ओबीसी समाजाला मिळालेलं आरक्षण हे घटनादत्त नाही. 1992-93ला मंडल आयोग आल्याच्या नंतर मंडल आयोगाच्या शिफारसीनुसार ST SC याच्याशिवाय असणारा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी. भारतामध्ये संविधानानुसार आरक्षण देण्याच्या फक्त तीनच प्रक्रिया आहेत. एक SC, दोन ST आणि तीन 1992 नंतरची असणारी OBC म्हणजे इतर बॅकवर्ड क्लास. आता पहा गंगाधर शक्तिमान कसा आहे. 2016ला आमची देवेंद्र फडणवीसनं कशी फसवणूक केली. जगाच्या इतिहास पटलावर भारतामध्ये समजा जर आरक्षण देण्याच्या तीनच प्रक्रिया असतील तर वेगळा प्रवर्ग कसा होतो? आणि त्यावेळेस माझं फेसबुक लाईव्ह चेक करा, फेसबुकचा पोस्ट चेक करा. मोजक्या आंदोलकापैकी मी एक आंदोलक होतो की देवेंद्र फडणवीस साहेबांनी युती सरकारनं 2016ला दिलेलं आरक्षण टिकणार नाही हे मी सांगत होतो. आजही माझे फेसबुक लाईव्ह तुम्ही चेक करू शकता. पण त्यावेळेस मलाही अनेक ठिकाणी विरोध झाला, मलाही कमेंट आल्या की तुम्ही बीजेपी सरकारला आणि शिवसेना सरकारला विरोध करताय, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे धार्जिन आहात, कारण राष्ट्रवादी काँग्रेसने आरक्षण दिलं नाही आणि फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलंय. ते फडणवीस साहेबांना दिलेलं आरक्षण तुम्हाला मुद्दाम तुम्ही त्यांना विरोध करताय. मित्रांनो, इकडे चालत गेल्याच्या नंतर खालच्या बाजूला जर तीर्थापुरी असेल आणि आम्हाला जर कोणी सांगत असेल तर इकडच्या बाजूला खाली गेल्याच्या नंतर शहागड आहे. आयुष्यभर जरी मी चालत राहिलो तर शहागड येणार नाही. 2013ला राणे समितीनं फसवणूक केल्याच्या नंतर 2016ला आम्हाला वेगळा वर्ग प्रवर्ग तयार करून युती सरकार शिवसेना बीजेपी त्यावेळेसचे विद्यमान मुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, पण पुन्हा आल्याच्या नंतर मी मुख्यमंत्री पदावर येईन. मित्रांनो, मी कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही. त्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2016ला खोटं आरक्षण दिलं आणि 5 मे 2021ला ते आरक्षण याचिका टाकल्याच्या नंतर ते उडालं. त्यावेळेस देखील खोटं आरक्षण तुम्हाला मला दिलेलं होतं. तुम्हाला आजही सांगतो, तामिळनाडूच्या आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये तामिळनाडूचा उल्लेख केला जातो.